बाप चहाची टपरी चालवायचा अन आई शेतीत राबायची. मोठं व्हायचं अन बंगला बांधून सगळ्यांना विमानानं फिरवायचं असं म्हणून पिंपळे जगताप तालुका शिरूर येथील 9 वर्षाचा तन्मय खेडकर दररोज वडिलांच्या गाडीवर शाळेत जायचा. शाळेत गुरुजींना आपले केवळ स्वप्नच सांगायचा नाही, तर तशी प्रतिकृती बनवून दाखवायचा. असेच काड्यांचे आणि पेन्सिलीच्या साह्यानं बनवलेलं घर एक चित्र त्यानं शाळेतील भोंगळे गुरुजींना दाखवलं होतं. त्याच तन्मयचा असा दुर्दैवी अंत झाल्यानं काड्यांचं घर आणि पेन्सिलीचं छप्पर उडून गेल्याची भावना परिसरात दिसून येत होती. अपघातात तन्मयसह त्याचे वडील गणेश आणि छोटा भाऊ शिवम यांचा मृत्यू झाला. जिथं अपघात झाला त्याच भागात गणेश हे चहाची टपरी चालवायचे. जेमतेम 2 एकर शेती, बायको शिल्पा ही शेतात राबायची. आई वडील दुसऱ्यांच्या शेतात जाऊन आजही मोलमजुरी करतात. संपूर्ण संसार केवळ चहाच्या टपरीवर अवलंबून. ही संपूर्ण परिस्थितीची जाण अवघ्या 9 वर्षाच्या वयात तन्मयला होती, म्हणून तो तशी चित्र काढून शाळेत गुरुजींना दाखवत असे, खूप आश्वासक बोलत असे. त्यातील एक चित्र म्हणजे काडीपेटीतील काड्यांचं घर आणि त्यावर पेन्सिलच्या पापुंद्र्यांचं छप्पर. हे चित्र आजच्या अपघातानंतर परिसरात प्रचंड व्हायरल झालं आणि संपूर्ण परिसर हळहळला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.